अतिविचाराचं शेवटी डिप्रेशनमध्ये रूपांतर होतं. मानसिक आजार हे एका दिवसात कधीच होत नाहीत आणि तसे ते कोणत्याही एकाच घटनेमुळे होत नसतात. त्यासाठी घटना वारंवार घडत जातात. पण मनाने दुबळा झालेला व्यक्ती एकाच घटनेचा संदर्भ दुसऱ्या घटनेशी लावून आपली मानसिकता तशी बनवत असतो. यासाठी योग्य वेळी योग्य उपचारांचीच गरज असते. घटना घडतच राहणार आहेत, त्याच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलण्याची गरज असते. यासाठी आपलेच विचार आपण रोज तपासून पाहिले पाहिजेत. दिवसभरात कामामध्ये आपण याच गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. आपलं डोकं दुखलं तर लगेच आपण डोकेदुखीची गोळी घेतो, पण ही डोकेदुखी ज्या विचारांमुळे होते ते विचार कधीच तपासून बघत नाही. आपलं शरीर कुरकुरलं तर उपाय करण्याची आपली तयारी असते, पण आपलं शरीर चालवणाऱ्या मेंदूचा आपण कधीच विचार करत नाही. मेंदूला सतत आनंदी आणि उत्साही ठेवण्यासाठी आपण काही करतो का? नेहमी नको ते विचार, नको त्या काळज्या, नको त्या कटकटी, नको ते संघर्ष, कारण नसणारी स्पर्धा, ईर्ष्या, मत्सर, दुःख या सगळ्या नकारात्मक भावना आपल्या विचारांमुळे आपल्या मेंदूत कायम वास्तव्यास येतात. आणि आपण खूप यशस्वी, आनंदी इतरांना दिसत असलो तरीही कुठेतरी निराशच, असमाधानी असतो. यासाठी योग्य वेळी स्वतःला ओळखा. दिवसातला काही वेळ तरी स्वतःला द्यावा. इतरांचं काय चुकलं हे जाणून घेण्यापेक्षा स्वतःचं वागणं तपासा. मी काय चांगलं करू शकते ते पहा. माझ्या पुढे कोण आहे याच्यापेक्षा माझ्या मागून येणारे कोण आणि कसे आहेत याच्याकडे लक्ष दिलं तर तुमचं यश नक्की ठळक होईल. डिप्रेशन हे नुसतं सूचना देऊन कधीच कमी होत नसतं. त्याच्यासाठी योग्य काउन्सिलिंग आणि औषधोपचार आवश्यक आहेतच. तुम्हाला आलेली निराशा जर जास्त काळ राहत असेल तर त्याच्यावर वेळीच उपाय करा. मोकळेपणाने बोलणं यासारखा चांगला उपाय नाही. तेव्हा योग्य त्या व्यक्तीशी बोला. बोलण्याने तुमचे विचार बाहेर पडतील. बोललाच नाहीत तर मात्र तेच तेच विचार सतत तुमचा पाठपुरावा करत राहतील. तेव्हा मोकळ्या वातावरणात जाण्याचा प्रयत्न करा आणि स्वच्छ निरोगी राहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा.